रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या हरिपाठामधील अभंग क्रमांक 7 याचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन बघणार आहोत. तर मंडळींनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर आपण आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आणत राहू. आणि हो, कमेंटमध्ये 3 पवित्र शब्द राम कृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. ज्ञानेश्वर महाराज येथे सांगतात की अभक्त माणूस, आता अभक्त म्हणजे कोण? जो ईश्वरावर श्रद्धा ठेवत नाही, ईश्वराचे नामस्मरण करत नाही, साधू संतांच्या संगतीपासून दूर असतो तो अभक्त. जो अभक्त आहे तो प्रचंड पातक म्हणजे पाप करतो. ही पाप ही काही छोटी छोटी पापं नसतात, ती पर्वतासारखी मोठी, अचल अचल आणि दडपणारी असतात. त्याच्या अंतःकरणावर जणू वज्राचा लेप चढलेला असतो. म्हणजेच त्याच्या मनात काहीही चांगलं मुरत नाही. कोणताही उपदेश, कोणतंही ज्ञान, साधूंचा संग, ग्रंथ वाचन काहीही त्याच्यावरती परिणाम करत नाही. आपण आताही आपल्या आजूबाजूला असे लोक पाहतो जे धर्म, भक्ती किंवा साधना याला केवळ अंधश्रद्धा समजतात. ते पाप करतात, कोणाचे तरी मन दुखावतात, फसवणूक करतात, स्वार्थाने वागत राहतात, पण त्यांना त्याचा पश्चाताप होत नाही, कारण त्यांचे अंतःकरण वज्रलेप झालेले असते. नाही जासी भक्ती ते पतित अभक्त, हरी सीना भजत दैवहत. अहो, ज्यांना भक्ती नाही, जे ईश्वराप्रती प्रेम, श्रद्धा, समर्पण ठेवत नाही, ते पतित अभक्त. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज एक कठोर पण सत्य विधान करतात. ज्यांच्याकडे भक्ती नाही तेच खरे अभक्त आहेत आणि पतित आहेत. या ओळीत दैवहत हा शब्द फार प्रभावी आहे. याचा अर्थ त्यांच्या नशिबातच भक्ती नाही, अर्थात ती मिळवण्याची इच्छा, प्रयत्न, दया काहीही त्यांच्यात नाही. ईश्वर हे सगळ्यांमध्ये आहे, पण ज्यांचं मन विकृत, हावखोर किंवा आत्मकेंद्रित झालेलं आहे त्यांना देवाकडे वळण्याची संधीच गमावलेली असते.
या युगात आपल्याला दिसते की बरेच लोक केवळ यश, पैसा आणि सुखासाठी, भौतिक सुखासाठी धावतात. ते एक क्षण थांबून कोणासाठी जगतो आहे हा प्रश्न स्वतःला विचारतच नाही. अशा लोकांमध्ये भक्ती नाही, कारण त्यांना ती हवीच नसते. म्हणून ते दैवहत भक्तीच्या दैवापासून वंचित राहतात. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावी हरी. फक्त मोठमोठ्या गप्पा मारणाऱ्यांना, शाब्दिक ज्ञान दाखवणाऱ्यांना, ग्रंथाच्या पोथ्या वाचणाऱ्यांना आणि अहंकारात गर्क असणाऱ्यांना हरी कसा प्राप्त होणार? खऱ्या साधनेत शब्द कमी आणि अनुभव जास्त असतो. फक्त मी अमुक ग्रंथ वाचतो, मी अमुक ज्ञान सांगतो, माझं तत्वज्ञान श्रेष्ठ आहे असं सांगून काही साध्य होत नाही. जे मनाने शुद्ध नाहीत, ज्यांचं अंतःकरण नम्र नाही, त्यांना हरी कधीच प्राप्त होत नाही. संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतात, जेवी गुळ उसांचा घाना, तोंडाचा रसू भरे भाना, शब्द चोपटे भरोनी वदना, परिभ्रमना कर करी तू. यापुढे ते म्हणतात, ऐसा जो का शब्द ज्ञानी, उत्तम व्याख्याता ज्ञानगुणी, तो जनरंजवी निरूपणी, सोये कोरडे पनी कर करी तू. ज्याप्रमाणे जो गुळ आहे, गुळ तयार करण्यासाठी ऊस ज्या घाण्यातून, म्हणजे जो ऊसाचा घाणा असतो, ज्याप्रमाणे तोंडातला रस दुसऱ्या भांड्यात टाकत असतो आणि आपण स्वतः मात्र जी ऊसाची चिपाट आहे ती तोंडात घेऊन करकर करीत फिरत असतो. ऐसा जो शब्द ज्ञानी, त्याचप्रमाणे केवळ हा ज्ञानाच्या निरूपणात उत्तम व्याख्याता असतो. तो चांगल्या प्रकारे वक्तृत्वाने लोकांचे मनोरंजन करू शकतो आणि करतो सुद्धा, पण स्वतः मात्र कोरडाच, नुसती बडबड असते. आपण रोज काही वेळ जरी हरिपाठ ऐकत असलो तरी मनाने तो स्वीकारता आला पाहिजे. आणि जर तुम्ही भजन हरिपाठ जर रोज ऐकत असाल, मला सांगा, तुम्ही मनापासून तो प्रत्येक शब्द आपल्या कानावरती घेता का? तो हरिपाठ स्वीकारता का? आणि हो असेल तर कमेंटमध्ये सांगा की खरंच आम्ही हरिपाठाची प्रत्येक ओवी आम्ही समजून उमजून कळून घेऊन त्याचा अर्थ जाणून घेऊन त्यानंतरच आम्ही त्या ठिकाणी ते ऐकत असतो, समजून घेत असतो.
ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एकनादे. याचा अर्थ असा की भगवंत हा सर्वत्र आहे, प्रत्येकामध्ये आहे. पण तो आपल्याला केव्हा कळतो? जेव्हा आपण बाह्य ढोंग, अहंकार, बडबड आणि अभक्तपणा सोडून शुद्ध, शांत, भक्तिपूर्ण मनात स्थिर होतो. हे अत्यंत अद्वैत तत्व आहे की मी, तू, तो वेगळं काही नाही. सर्वांमध्ये एकच आत्मा आहे आणि तोच परमेश्वर आहे. परमात्मा कोणत्याही एका स्थानी, एका जाती, एका धर्मात सीमित नाही. तो प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. पण तोच अनुभव म्हणून प्रकट होतो तेव्हा जेव्हा मन भक्तीने झुकतं. तर मंडळींनो, अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराजांनी या सातव्या अभंगामध्ये सांगितलंय. या अभंगाचा जो संदेश आहे, केवळ बाह्य पूजा करू नका किंवा धार्मिक भाषण ऐकून देव मिळत नाही. मनामध्ये भक्ती नसेल तर लाखो प्रवचन व्यर्थ ठरतात. हृदय शुद्ध, नम्र, प्रेमळ ठेवलं तर परमात्मा स्वतः प्रकट होतो. त्यामुळे भक्ती ही मनापासून असावी, लोकांना दाखवायची. लोकांनी आपल्याला भक्ती करताना पाहावं, आपल्या गळ्यातील त्या 4-4 5-5 माळी पाहाव्या, आपल्या कपाळी असलेला तो गंध पाहावा, यासाठी नाही, तर खरंच आपलं अंतर्मन शुद्ध होण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी आणि त्या भगवंताची प्राप्ती करण्यासाठी भक्ती करावी. मंडळींनो, अशा प्रकारे हा जो अभंग आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी या ठिकाणी सांगितलेला आहे, जो संदेश आहे तो आपल्या सर्वांपर्यंत पोहोचला आहे असे मला वाटते. यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी जे सांगितलंय त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संत संगती लाभणे गरजेचं आहे आणि तेव्हाच आपल्यामधील जो अभक्तपणा आहे तो दूर होईल. आपल्यातील दोष, आपले जे पाप आहेत, जी पातके आहेत, पर्वताप्रमाणे जी पातके आपण करतो ती कमी होतील आणि आपण भगवंताच्या भक्तीत लागू. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, पुनीत केले विष्णुदासी संगे आपुलिया दोषी. विष्णुदासांनी आपल्या संगतीने अनेक पातक्यांना पवित्र करून पातकांपासून मुक्त केले.
मित्रांनो, आपल्याला जर शुद्ध व्हायचं असेल, मन स्वच्छ ठेवायचं असेल तर आपल्याला तशाच लोकांसोबत राहावं लागेल. जर आपण दूषित मनाच्या लोकांसोबत, म्हणजे ज्या लोकांमध्ये लोकांविषयी, दुसऱ्यांविषयी जर चांगले विचार येत नसतील आणि जर आपण त्यांच्यासोबत राहिलो तर आपणही तसाच विचार करायला लागतो. त्यामुळे संत तुकाराम महाराज म्हणतात, बैसता चोरापाशी तैसी होय बुद्धी, देखताची चिंधी मन धावे. त्यामुळे आपण संगत केली पाहिजे तर चांगल्याची, सतसंगत. त्यामुळे संतांची संगत करणे गरजेचे आहे. आणि ज्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी अगोदर सांगितले, पुनीत केले विष्णुदासी संगे आपुलिया दोषी. त्यामुळे आपला जो संघ आहे, आपली संगत जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आजपासूनच विचार करा, आपल्या आजूबाजूला, आपल्या मित्रपरिवारामध्ये खरंच आपल्या आयुष्याचे ध्येय प्राप्त करण्यासाठी खरंच आपली संगत तशी आहे का, ज्यामुळे आपलं जे अंतिम ध्येय आहे ते आपण साध्य करू शकतो. एकदा शोध घ्या, मनाला विचारा आणि जेव्हा तुम्हाला कळेल की ती तुमची संगत चांगली आहे तेव्हा तुम्ही त्या नात्यामध्ये, त्या मैत्रीमध्ये पुढे जायला काही हरकत नाही. पण संगत ही महत्त्वाची आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे हरिपाठातील या सातव्या अभंगाचा भावार्थ निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.